हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. आज आहे उपवास मला. आणि सुट्टी पण आहे, त्याच्यामुळं मी साडी नेसलेली आहे आज पिंक कलरची, मला आवडते ती. आणि पूजा वगैरे मांडायची आज मला, अजून काय मांडले नाही मी. संध्याकाळचा टाईम असतो माझा पूजा वगैरे मांडायचा, त्याच्यामुळं पूजा नाही मांडली. आता वेदांतला घ्यायला चालले मी, आल्यानंतर मग पूजा वगैरे मांडते. सामान वगैरे मगाशीच आणलं, आणून ठेवले मी, दुपारीच आणलं सामान. चलो. तर इथं झालेला आहे संध्याकाळचा टायमिंग आणि संध्याकाळी म्हणजे मी दरवेळेसच संध्याकाळची पूजा मांडते. काही काही ल बायका असतात त्या सकाळचीच पूजा मांडतात, पण मी सवय आहे माझ्या माहेरी जा माहेरी पण संध्याकाळचीच पूजा मांडतात. दिवसभर उपवास, संध्याकाळची पूजा म्हणजे चार पाच वाजता पूजा मांडायची आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठवायची. तसंच आता माझ्या पूजेचा टाईम झालेला आहे. वेदांतला वगैरे घेऊन आले मी आणि म्हटलं की आता पूजा वगैरे मांडावी. तर घर अगोदरच झाडून वगैरे ठेवलं ठेवलेलं आहे, जागा वगैरे पुसून घेतली आणि त्यानंतर लगेच मग तांब्या वगैरे मी अगोदरच घासून ठेवलेला, तांब्याचा तांब्या आहे तो अगोदर घासून वगैरे ठेवला, तयारी करून ठेवली होती. आणि नंतर म्हटलं की आले की लगेचच आपली पूजा मांडावी, कारण मग वेळ पण नाही व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर सांज वेळेला नाही का तेव्हा पूजा आमच्याकडे मांडतात. तर इथं माझं तेच चाललेलं आहे. आता रांगोळी वगैरे काढते मी साधी सिंपल, आणि पाटाच्या भोवतीची रांगोळी एकदम साधी सिंपल असते, मी तशीच रांगोळी काढते. तर खरं तर आहे ना बाकी काही आज म्हणजे दिवस गेले ना पाचशे सात आठ दिवसापासून मनातून एकदम असं ही झाले होते की आपण एवढे देवपूजा करतो, एवढं काय काय करतो, एवढं हे करतो, उपवास तापास करते, एवढं मी देवाला मानते, नवस बोलतो आपण, तरी पण म्हणजे जी परिस्थिती आहे ती सुधारत नाही आहे. असं तसं माझ्या मनात म्हणजे आपण जेव्हा उदास असतो, जेव्हा आपले काही काम होत नसेल किंवा काय होत नसेल, तेव्हा मग आपल्या मनात असं येतं की आपण म्हणजे एवढं सगळं करूनसुद्धा कुठे अडचणी येतात किंवा कुठं आपण काहीतरी चुकतोय का, एवढं सगळं करतोय देवाचं वगैरे, प्रत्येक वेळी काय उपवास असला की तो पकडतोय, मनोभावे पूजा करत असतोय, तरी पण आपल्याला यश काय येत नाही. तरी असं तर ह्याचा काही संबंध नाही आहे मला तर असं वाटतं. फक्त मला लहानपणापासून एक श्रद्धा आहे, त्याच्यामुळं मी हे करते. पण जे काय आपल्याला करायचं असेल, आता देवाचा आणि जे आपले प्रॉब्लेम आहे त्याचा काही संबंध नाही. आपण आपल्या प्रॉब्लेमला सम सामोरे जायचं असतं, कशा पद्धतीने जातो आहे, कसं जातो आहे हे आपल्यावरती असतं. आणि जी पॉझिटिव्ह वगैरे शक्ती असते ती एक प्रकारे एक प्रकारे आपण देव देवाच्या प्रा पाया वगैरे पडलं, उपास तापास धरलं तर ती पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्यामध्ये. त्याच्यामुळं तो एक प्रकारे मी पूजा वगैरे करत असते आणि ती लहानपणापासून मला सवय आहे. एक पाचवीत असल्यापासून मी ही पूजा करते, उपवास करते आणि त्याच्यामुळं ती सवय लागून जा गेलेली आहे मला. त्याच्यामुळं मी कधीच कोणताच मार्गशीर्ष महिन्यातला कोणताच उपवास सोडलेला नाही कधीच. आणि त्याच्यामुळे एक प्रकारे ती एक श्रद्धा मनात बसलेली आहे की नाही नको, कुठेतरी आहे की ते आपण नाही नाही मानलं मानलं तरी पण कुठेतरी ती शक्ती आहे जे आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी देत असते. त्याच्यामुळे ना मी हे करते आणि त्याच्यामुळेच कधी पण थोडंसं संकट वगैरे आलं ना, आपल्या मनासारखं नाही झालं तर मी ते हक्काने देवावरती हे करत असते की भांडत असते एक प्रकारे देवाशी की असं का, असं मी एवढं सगळं करते मग माझं कुठं चुकतंय, हे सगळं मी बोलत असते. पण मला नाही वाटत की त्याचा काही संबंध असेल असेल नसेल मला माहीत नाही, पण एक प्रकारे ते माइंडसेट झाला आहे आणि एक प्रकारे सवय झाली आहे लहानपणापासून की हे हे नाही आपण हे करायचं असं म्हणून. तर जे काय मी म्हणत नाही की देवामुळे सगळ्या गोष्टी होतात, होत असतील पण, आणि जे नाही मानतात ते न त्यांच्यासाठी नसेल पण की जे कर करायचे ते आपणच करणार आहेत. पण ती जी बुद्धी असते जे आपण करणार आहे ती बुद्धी असते तर ती आपल्याला देवच देतो असं कुठंतरी मला वाटतो. तो मार्ग जो असतो तो देव दाखवतो. मी मागच्या व्हिडिओत म्हणले की शंभर जर दरवाजे बंद झाले तर देव कुठेतरी एखादा किरण जो असतो दरवाजा तर तो प्रॉब्लेम सॉ सॉल्व्ह करायचा दरवाजा आहे तो देव दाखवतो आपल्याला. तिथपर्यंत जे नेतो ती देवाची, देव आपल्याला बुद्धी, आपल्याकडं आहे बुद्धी पण ते देव ते बुद्धीचा वापर करायला आपल्याला हे करतो. तर तसं माझं हे विचार आहे, त्याच्यामुळं मग हे मला माझ्या माझ्याकडूनही श्रद्धेने होत असतं. असं नाही का अंधश्रद्धा की मी अंधश्रद्धेतून करते वगैरे. माझ्या मनात श्रद्धा आहे, अंधश्रद्धा अजिबात नाही आहे. फक्त प्रयत्न आपण करत राहायचे, आपल्याला कुठून ना कुठून यश येईल, देवाकडनं किंवा मग आपल्या बुद्धीकडनं, आपण जे काम करतोय त्याच्यावरून, तर कुठून ना कुठून येते. त्याच्यामुळे मग त्यातच मी समाधानी आहे. तर मागच्या काही दिवसापासून असं वाटत होतं की नको मला नाही, आता मी न काहीच नको, एवढं मी करते तरी प्रयत्न प्रयत्नांना यश येत नाही, देव कुठं ना कुठं मला काही ना काही अडचणी देतच राहतोय असं मला वाटत होतं. आणि नंतर मग ते त्या दिवशी रडले आणि मग नंतर दुसऱ्या दोन दिवसानंतर मग देवाची पूजा मी केली. तर म म्हणजे नाही का दुसऱ्या लगेच दुसऱ्या दिवशी मला कुठेतरी प्रचे प्रचिती आली की नाही आहे, आपल्यासाठी कुठला तरी एखादा दरवाजा उघडतो आहे. त्याच्यामुळे मग मी परत हा विचार केला की नाही, आपलं आपण जरी आपण भांडतो एक प्रकारे देवाशी की हक्काने भांडतो की लहानपणापासून एक सवय आहे आणि त्याच्यामुळे आपण जसं आईवडिलांशी आपण हक्काने भांडतो तसं देवाशी पण हक्काने भांडतो की नाही, मला हे देवाने असं असं केले दिले, मी रडले तर माझ्यासाठी एवढं एवढं थोडंफार करतो. आणि हे कुठेतरी मला न आयुष्यात प्रत्येक वेळी आयुष्यात ही गोष्ट घडलेली आहे. त्याच्यामुळं मला हा विश्वास अजून येतो की नाही आहे. म्हणून परत मग असं वाटतं की नाही, आपण हे केलं पाहिजे, पूजा केली पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे, कधी ना कधी देव आपला ऐकतोच असं वाटतं. आणि दुसरीकडे हे पण आहे की आपण आपल्या बुद्धीचा किती वापर करतो आहे. आपण आपल्या बुद्धीचा जर वापरच नाही केला तर देव तरी काय करणार? आपण जर प्रयत्नच नाही केले तर देव तरी काय करणार? देव तितकंच करणार जितके आपण प्रयत्न करणार, बरोबर? मग ते कशा नाही कशा देव आपण प्रयत्न करा किंवा मग देवाच्या ह्याच्याने ते दोन्हीकडनं जरी होत असेल तर समाधान आपल्याच मनाला मिळणार आहे. तर ह्या असा माझा विचार आहे. त्याच्यामुळे मग मी दोन्ही पण करते, प्रयत्न पण चालू असतात माझे आणि देवावरती विश्वास पण आहे. तर अशा रीतीने मी आता पूजा वगैरे मांडते. पूजा वगैरे मांडायला मला अर्धा ते पाऊण तास जातोच जातो. तर रांगोळी वगैरे करा, थोडीशी साधी सिंपलच केली मी रांगोळी. त्यानंतर ते सगळं मांडा वगैरे, तर पाच फळं वगैरे, तर म्हणजे सगळं व्यवस्थित करण्यासाठी मला तेवढा टाईम जातो. आणि त्यानंतर पुस्तक वगैरे वाचायला त्याला एक दहा मिनटं जातात, पुस्तक वगैरे वाचायला, आरती वगैरे करायला. एवढं सगळं करेपर्यंत साडेसहा वाजले. म्हणजे मी पावणे सात पावणे सहा वाजता पूजा करायला लागलेली, तर साडेसहा वाजून गेले होते. म्हणजे पाऊण तास मला लागला पूजा करायला. आणि त्यानंतर मग मला काम करायचं होतं. अजून माझी पूजा वगैरे मांडतच होते मी. आणि पूजा मांडताना ना मागच्या वर्षीचंच मी काही सामान वापरलेले, ह्या वर्षी जास्त काय आणलं नाही. वेणी वगैरे ते सगळं मागच्या वर्षीच होत होतं. आणि डोळे लावले नव्हते, कारण डोळे मला काही सापडले नाहीत. जे होते ते व्यवस्थित चिटकत नव्हते, त्यामुळे मी काय डोळे लावले नाही त्याला. तर आता पूजा वगैरे झाली, मी सगळं पुस्तक वगैरे वाचले आणि त्यानंतर मग मी येथे धूप वगैरे ते घरामध्ये फिरवत होते, जेणेकरून सगळं घरामध्ये प्रसन्नता वाटावी म्हणून. तर आता माझी पूजा झालेली आहे. तर आज होता दुसऱ्या गुरुवारची पूजा. काही बघ बसून ऐकत होत्या ते सगळी कहाणी वगैरे, आणि ती कहाणी माझी ना तोंडपाठ झालेली आता सध्या. तर लहानपणापासून सवय आहे, त्याच्यामुळे कहाणी तोंडपाठ झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पण पूजा करता का नक्की सांगा मला कमेंट करून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.